खरं तर गांजा हा निश्चितपणानं आपल्याला माहिती आहे, सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, तो आपल्या उंबऱ्यापर्यंत आलाय. आपल्या घरात कधी येईल आपल्याला सांगता येणार नाही.
निश्चितपणे त्यांना माहिती आहे, तुम्ही मोहीम या ठिकाणी उघडली, परवा काही मंडळींना घेतलंय, त्यांची धिंड काढली. आता ही फक्त त्या ठिकाणी पुढे कोणतरी सरकवलेले प्याद्यांच्या पुरतं मर्यादित न राहता त्याच्या मागे खरा आका कोण आहे ते सुद्धा शोधणं या ठिकाणी गरजेचं आहे.
पूर्वीच्या काळामध्ये काही पोलीस प्रशासनातले कर्मचारी सुद्धा यांना पाठीशी घालण्याचं काम करत होते.
आम्ही मोहीम घेऊन आलोय, अजून सुद्धा काही ठिकाणी हा विक्रीचा तिथं उद्योग सुरू असणार आहे हे आपल्याला माहित आहे. पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कायदा काय सांगतोय, किती किलोचा आणि किती ग्रॅमचा आम्हाला माहित नाही साहेब.
त्यामुळं इथल्या सगळ्या नागरिकांनी या विरोधी भूमिका जी घेण्याचं धोरण स्वीकारलंय हे धोरण निश्चितपणानं स्वागतार्ह आहे. आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये असा प्रवेश गांजाचा होऊ नये, आपल्या मुलांच्या मध्ये हा होऊ नये, यासाठी सगळ्यांनी इथून पुढच्या काळामध्ये या निमित्तानं प्रयत्न करण्याची गरज आहे. पत्रकार असतील, छायाचित्रकार असतील, यांनी सुद्धा काल परवापासून वर्तमानपत्राच्या माध्यमातून यांच्या विरोधामध्ये धडक मोहीम घेण्याचं काम सुरू केलंय. खरं तर पूर्वीच्या काळामध्ये काही पोलीस प्रशासनातले कर्मचारी सुद्धा यांना पाठीशी घालण्याचं काम करत होते. राहुल दादांची माझी आता चर्चा झाली, तुम्ही काय नाव सांगणार आहे काय? कालच मी नाव या निमित्तानं पोलीस प्रशासनाला सांगितलंय, पोलीस प्रशासनातली कोण माणसं यामध्ये काम करत होती आणि पाठिंबा देत होती. खरं तर हे निषेधार्ह आहे. ज्यांनी या जनतेची सुविधा करायची, सेवा करायची, त्यांना चांगल्या पद्धतीने सेवा द्यायची, अशी मंडळी जर या सगळ्या प्रक्रियेला, अवैध धंद्याला पाठीशी घालत असतील तर हे दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यामुळे लोंढे साहेबांना काल आम्ही या सगळ्या प्रक्रियेची नावं या निमित्तानं दिलेली आहेत. लोंढे साहेब सुद्धा या निमित्तानं याची सगळ्या पाळामुळापर्यंत चौकशी करतील अशी अपेक्षा तुमच्या सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो. आणि इथून पुढे आज निषेध फेरी झाली, आज बंद झाला म्हणजे हा लढा संपला असं नाही. इथून पुढच्या काळामध्ये गांजा विरोधात मध्ये जे जे काही करावं लागेल ते ते आपण सर्वांनी मिळून संघटितपणे करूया.
काल एक प्रकार या ठिकाणी घडला. आमचे सहकारी मित्र सन्मान्य सम्राट मोरे, मच्छिंद्र मुगडे आणि त्याचबरोबर आनंदराव देसाई यांच्यावरती काही मंडळीने हल्ला केला आणि खरं वास्तविक हा हल्ला होत असताना अगदी नियोजनबद्ध होता की काय अशा पद्धतीचे हे कालचा झालेला हल्ला होता. कारण का ते एक मिटिंग आटपून गारगोटीकडे येत असताना त्यांना कुरावरती अडवणं आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती हल्ला करणं ही बाब काय कुठं फक्त त्या दोघांच्या करवीच फक्त झाली, जिने हल्ला केला त्यांच्या बरोबर पुरती मर्यादित राहत नाही. तर खऱ्या अर्थानं माझी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी मागणं आहे, माझी विनंती आहे की या सगळ्या भूमिकेपाठीमागे नेमकं कोण आहे हे तुम्ही आता शोधणं गरजेचं आहे. म्हणजे एक त्यामुळे निश्चितपणे त्यांना माहिती आहे, तुम्ही मोहीम या ठिकाणी उघडली, परवा काही मंडळींना घेतलंय, त्यांची धिंड काढली. आता ही फक्त त्या ठिकाणी पुढे कोणतरी सरकवलेले प्याद्यांच्या पुरतं मर्यादित न राहता त्याच्या मागे खरा आका कोण आहे ते सुद्धा शोधणं या ठिकाणी गरजेचं आहे. ते तुम्ही शोधाल अशी खात्री आजच्या या सगळ्या जमलेल्या मंडळींच्या वतीने मी आपल्या समोर म्हणजे व्यक्त करतो किंवा अशा अशी बाळगतो की तुम्ही त्या तळामुळापर्यंत निश्चितपणे पोचाल, ते पोचा. कारण का आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारे या आजच्या या मोहिमेच्या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. खरं वास्तविक या सगळ्यासाठी या तालुक्यातून नव्हे किंबहुना या जिल्ह्यातून या गांजाचा किंवा या व्यसनाचा समूळ नष्ट करण्यासाठी आम्ही सगळेजण निश्चितपणे तुमच्या बरोबर राहू एवढी खात्री या निमित्ताने देतो. पण हे कधी तुम्ही ज्या वेळेला खऱ्या अर्थानं अशा या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही फक्त पुढे एक दोघं जण कोण जाऊन विकणारे त्यांच्यापुरतं मर्यादित न राहता त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी असणाऱ्यांच्या प्रत्येकापर्यंत त्या ठिकाणी तुम्ही पोचा, त्यांची पाळेमुळे खरं वास्तविक नष्ट करा. आणि हे सगळं तुम्हाला खरं वास्तविक रॅकेट हे माहिती असतात, काय माहित नसते अशातला भाग नाही. आज कोण काय करायला लागले कुठं, आज इकडे आम्ही मोहीम घेऊन आलोय, अजून सुद्धा काही ठिकाणी हा विक्रीचा तिथं उद्योग सुरू असणार आहे हे आपल्याला माहित आहे. पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कायदा काय सांगतोय, किती किलोचा आणि किती ग्रॅमचा आम्हाला माहित नाही साहेब. ते किलोग्रॅम काय असेल ते तुम्ही बघा, पण जो कोण याच्यात येईल, जो कोण या सगळ्या चक्रामध्ये येईल तो 100% पिसला पाहिजे, त्याला पिसायला लावलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका निश्चितपणे तुम्ही घेणं ही गरजेची आहे. कारण का गारगोटी सारखी या ठिकाणी असणारी एक शैक्षणिक पंढरी आहे, क्रांतिकारांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे. पण ही आता भूमी खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगळ्या मार्गाने या ठिकाणी निघाली की काय अशी परिस्थिती झाल्या. आज गांजामुळे काय होतंय काय नाही, गांजा घेतल्यानंतर त्याची कशा पद्धतीने तो व्यवहार करतोय घेणारा गांजा, ते सगळं आता सगळ्यांनी सांगितले. मी त्या खोलात फारसं काय जाणार नाही, पण आमची सगळ्यांची भूमिका एकच आहे. निश्चितपणे या ठिकाणी वेळ प्रसंगी जर आम्हाला सगळ्यांना कायदा घेऊन उतरावं लागलं तर ती वेळ तुम्ही कोणी येऊ देऊ नका. त्यामुळे निश्चितपणे कायद्यानं आज या सगळ्यांना चाप बसवणं, कायद्याने या सगळ्यांचा बिमोड करणं आणि गांजामुक्तच नाही तर या ठिकाणी चाललेले अनेक उद्योगधंदे आहेत प्रकाशराव, ते सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं मूठ माती देण्याचं काम तुम्ही करावं. खऱ्या अर्थानं आज नाथाजीरावांनी जशी विनंती केली तुम्हाला की सिंगम स्टाईलनं, आता सिंगम स्टाईलनं करा किंवा तुमच्या स्टाईलनं करा, पण ते एकदा करा आणि त्याचा खऱ्या अर्थाने बिमोड करा. त्याची सुरुवात या निमित्ताने या भुदरगड पॅटर्न टाईप त्या ठिकाणी पुढेपर्यंत जाऊ दे. त्याची सुरुवात आज तुम्ही केली. या गारगोटीत काही मंडळींना अटक केली गांजाच्या माध्यमातून, त्यांची दिंड काढली, एवढ्या पुरता मर्यादित न राहता खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्याचं बिमोड व्हायला पाहिजे. आणि इतकी जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची सुद्धा आहे.